Ahmednagar जिल्ह्यातील पाथर्डी तालुक्यात करंजी येथील श्री नवनाथ विद्यालयातील सन 1990-91 बॅचच्या 10वीच्या माजी विद्यार्थी आणि विद्यार्थिनींचा स्नेह मेळावा ग्रामपंचायत मंगल कार्यालयात मोठ्या उत्साहात संपन्न झाला.
करंजी येथील श्री नवनाथ विद्यालयातील 10वीच्या वर्गातील सर्व माजी विद्यार्थी गेल्या 35 वर्षानंतर या स्नेह मेळाव्याच्या निमित्ताने एकत्र आले आणि त्यांनी आपल्या जुन्या आठवणींना उजाळा दिला. एकत्र आल्यानंतर या विद्यार्थ्यांनी आपल्या मित्रमैत्रिणींना टोपण नावाने ओळख देऊन या कार्यक्रमाची हास्य विनोदाने सुरुवात केली. अतिशय खेळीमेळीच्या या स्नेह मेळाव्याच्या कार्यक्रमासाठी माजी माध्यमिक शिक्षकांबरोबरच प्राथमिक शिक्षक शिक्षिका यांना देखील आमंत्रित करण्यात आले होते. यावेळी गुरुजन शिक्षकांना सन्मान चिन्ह देऊन सर्वांचा यथोचित सन्मान करण्यात आला. या कार्यक्रमाप्रसंगी sarpanch Naseem Shaikh, BP Akolkar sir, DT Akolkar sir, Gangaram Lavande sir, Mache sir, Markad sir, Muralidhar Bandarkar sir, Pache sir, Pawar sir, माजी मुख्याध्यापक मोहनराव अकोलकर गुरुजी, चंद्रकांत कारखेले गुरुजी, माजी मुख्याध्यापक DV Akolkar sir यांच्यासह अनेक सेवानिवृत्त शिक्षक शिक्षिका उपस्थित होत्या. या कार्यक्रमाप्रसंगी रामराव गोरे सर, माणिक शिंदे सर, शिवसेना उपजिल्हाप्रमुख रफिक शेख, विलासिनी शिंदे, डॉक्टर चंद्रशेखर अकोलकर, डॉक्टर शशिकांत कारखेले यांनी NTV news मराठीशी बोलताना आपल्या भावना व्यक्त केल्या.
मी Gore Ramrao Rakhmaji, BSc B.Ed mathematics या विद्यालयामध्ये मी 12 जुलै 1988 रोजी हजर झालो आणि या विद्यालयात आल्यापासून मी 9वी 10वी या दोन्ही वर्गांना जोपर्यंत मी इथे होतो तोपर्यंत गणित विषयाचं अध्यापन केलेलं आहे. 90-91च्या बॅचने गेट टुगेदर हा कार्यक्रम ठेवल्यामुळे संपूर्ण त्यावेळचे विद्यार्थी आणि त्यांना अध्यापन करणारे माझे सर्व सहकारी बंधू भगिनी आज आम्ही या ठिकाणी उपस्थित झालो आणि त्यामुळं त्या विद्यार्थ्यांचा जे आम्ही काही त्यांना ज्ञान दिलेलं आहे त्यामुळं ते जे वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये त्यांनी कोण कोण कुठे कुठे कार्यरत आहेत याची थोडक्यात आम्हाला परिचय करून दिला. त्याचप्रमाणे स्थानिक लेवलला देखील काही म्हणजे वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये उदाहरणार्थ रफिक शेख हे सामाजिक कार्य त्याचप्रमाणे राजकारण करतात आणि त्यांचा देखील या विद्यालयाच्या विकासामध्ये फार मोठा मोलाचा सहभाग आहे. सध्या ते या ग्रामपंचायत करंजी या ठिकाणी सरपंच म्हणून कार्यरत.
माणिक रेवजी शिंदे, भोसे, तालुका पाथर्डी. या श्री नवनाथ विद्यालय करंजी या विद्यालयात 88 ते 90 साधारण 3 वर्ष नोकरी केली. त्यावेळेस माझे हे रफिक सारखे विद्यार्थी, अशोक केमकर सारखे विद्यार्थी, आणि समोर भरपूर असे चांगल्या फील्डमध्ये काम करणारे, नोकरी करणारे विद्यार्थी, काही शेतकरी पण आहेत, ते सुद्धा प्रगतिशील आहेत आणि या सर्वांनी हा कार्यक्रम घडवून आणला. यामध्ये शेखर डॉक्टर, रफिक हे आणि या बॅचचे सर्वच विद्यार्थी यांनी पुढाकार घेऊन हा कार्यक्रम चांगल्या प्रकारे आयोजित केला. नियोजन, आमचा सत्कार भरपूर केला.
माझं नाव रफिक मसेख. मी शिवसेनेचा उपजिल्हा प्रमुख म्हणून काम करतो आणि गावामध्ये माझी पत्नी सरपंच म्हणून कार्यरत काम करत आहे. आज आमच्या नवनाथ विद्यालयाच्या गेट टुगेदरचा कार्यक्रम होत आहे, 90-91च्या बॅचचा. या ठिकाणी सर्व आमचे मित्र मैत्रिणी तसेच आम्ही या ठिकाणी आमचे सर्व शिक्षक, शिक्षक स्टाफ, प्राथमिक शाळा असेल किंवा विद्यालयाचे असतील, सर्वांना या ठिकाणी बोलून त्यांचा आम्ही या ठिकाणी आदर सत्कार केला आहे. या ठिकाणी आमच्या विचाराची देवाणघेवाण घेऊन आम्ही या ठिकाणी सर्व एकमेकांना भेटून असा आनंद झाला आहे की आम्ही आज 25 वर्षानंतर सर्वांना एकमेकांना भेटत आहे, मुलं मुली आणि आमचे शिक्षक वर्ग सुद्धा. कारण आज हा असा योग तसा पाहिला तर आज असा आजचा योग असा सुवर्ण योग आहे आणि आम्ही सर्वजण भेटून आज आनंदित झालो आहे. या ठिकाणी सर्वजण आले, शिक्षक लोक, शिक्षक वृंदावन वर्ग या ठिकाणी आला आहे. या ठिकाणी पत्रकार मंडळी आहेत, या ठिकाणी त्यांचा आम्ही सर्वांचा या ठिकाणी स्वागत करून सत्कार करून या ठिकाणी कार्यक्रम करत आहोत. या ठिकाणी आल्याबद्दल सर्वांचे या ठिकाणी आभार मानतो आणि थांबतो.
मी विलासिनी बाळासाहेब शिंदे, श्री नवनाथ विद्यालय करंजी या हायस्कूलचे विद्यार्थिनी आहे आणि आज या गेट टुगेदरच्या माध्यमातून सर्वजण एकत्र जमलेले आहे. हा खूप अलग झालेला आहे आणि सर्वच जण खूप आपल्या आपल्या जीवनामध्ये व्यस्त आहेत, आपापल्या जीवनामध्ये आहेत, पण या गेट टुगेदरच्या माध्यमातून सर्वजण एकत्र आले आणि खूप अलभ्य असा लाभ झालेला आहे. सर्वजण अवर्णनीय असा असा आनंद आहे. आणि माझे वर्गमित्र श्री रफिक शेख आणि त्यांच्या पत्नी सौ नसीम शेख या गावामध्ये या गावच्या विकासावर सर्व काही त्यांनी लक्ष केंद्रित केलं आहे आणि त्यांना ती सुवर्ण संधी लाभलेली आहे, त्याबद्दल त्यांचे खूप खूप हार्दिक अभिनंदन.
नमस्कार, मी डॉक्टर चंद्रशेखर अकोलकर, श्री नवनाथ विद्यालय करंजी या विद्यालयाचा विद्यार्थी. आमची दहावीची बॅच 1990-91ला आम्ही पासआउट झालो आणि मधल्या काळात बरेच वर्ष काही मित्रांचा संपर्क नव्हता. अचानकपणे योगेश एके यांनी एक ग्रुप स्थापन केला आणि त्याच्यामध्ये आम्ही 4-5 जण त्यांनी ॲड केलं. माझ्याकडे जे नंबर होते ते ॲड करून आमचा ग्रुप मोठा मोठा होत गेला. सर्व बॅच जमली आणि सर्वांच्या विचाराने एक गेट टुगेदर करायचं ठरवलं.
सर्वांनाच उत्सुकता होती कधी एकदाची भेट होते, कारण मधल्या जवळपास 33 वर्षात कोणाची भेट झालेली नव्हती, कोणता संवाद नव्हता आणि बालपणीचे जे दिवस होते ते सगळे आठवत होते. भेट झाले की प्रत्येक जण आपली काहीतरी आठवण सांगत होता. तर त्यामध्ये जे शिक्षक होते ज्यांनी आम्हाला घडवलं त्यांना भेटण्याची पण उत्सुकता होती, म्हणून मग सर्व शिक्षकांनाही बोलावण्याचं आम्ही ठरवलं आणि 4 तारीख सर्वानुमते ठरवून आज हे गेट टुगेदर पार पाडलेलं आहे.
नमस्ते, मी डॉक्टर शशिकांत चंद्रकांत कारकेले, याच गावात लहानचा मोठा झालोय. आजचा जो कार्यक्रम आहे म्हणजे नवनाथ विद्यालय करंजी इथला आमचा दहावीचा जो ग्रुप आहे, 90-91 बॅचला आम्ही जे दहावी पास आउट झालो, या सर्वच मित्रांची एक इच्छा होती की आपण सगळ्यांनी एकत्र यावं. खूप दिवसापासून प्रयत्न चालले होते, परंतु व्हॉट्सअप सारख्या सोशल मीडियामुळे आम्हाला एकत्र येणं शक्य झालंय. आज सगळेच मित्रमंडळ आम्ही एकत्र आलोय आणि ज्या शिक्षकांनी आमच्यावर संस्कार केले, ज्यांच्यामुळे आम्ही आमच्या आयुष्यात इतके पुढे गेलो, त्या शिक्षकांच्या ऋणातून उतराई होण्यासाठी आम्ही एक छोटासा कार्यक्रम केला. या कार्यक्रमात जेवढं शक्य होईल आमच्यातले जे काही मित्र आहेत त्यांनी आर्थिक बाबीला कंट्रीब्युट केलं, पण कंट्रीब्युशन शिवाय कार्यक्रम करायचा नाही अशी प्रत्येकाची इच्छा होती, म्हणून तो कार्यक्रम आम्ही सर्वानुमते पार पाडलेला आहे.
या कार्यक्रमाप्रसंगी बाळासाहेब पावसे, योगेश एखे, सतीश गवळी, अभय गांधी, कैलास अकोलकर, शेअर अली मनियार, अशोक टेमकर, श्याम गोरे, संजय गवळी, रमेश पाठक, नसीर शेख, अरुण मामले, सुभाष अकोलकर, शहादेव मराठे, राजेंद्र अकोलकर, बद्रीनाथ अकोलकर, लक्ष्मण उमाप, मच्छिंद्र अकोलकर यांच्यासह अनेक माजी विद्यार्थी आणि विद्यार्थिनी मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. प्रतिनिधी भिवसेन टेमकर, NTV news Marathi, Pathardi, Ahmednagar.